स्वामी, माझ्याकडे संपत्ती नाही, मोठं घर नाही, ऐश्वर्य नाही. माझं नशीब इतकं वाईट आहे की लोक मला नेहमी हिणवतात, कमी लेखतात. मी कितीही चांगलं केलं तरी माझं कोणी कौतुक करत नाही, उलट मला दुर्लक्षित केलं जातं. हेच माझं आयुष्य आहे का? स्वामी समर्थ मंदस्मित करत म्हणाले, बाळ, तुला एक कथा सांगतो, ऐकशील का? श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या Swami I premium art चॅनलमध्ये. माझ्या प्रेमळ भक्तांनो, स्वामींश्रीला काय म्हणाले हे ऐकायचे असेलच. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. एका गरीब कासवाची खूप सुंदर अशी कथा स्वामींनी त्या स्त्रीला सांगितली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. ही पूर्ण श्रवण करून खरोखरच स्वामीमय अनुभव आले आहेत. तुम्हालाही स्वामी अनुभव घ्यायचे असल्यास बिना स्किप करता कथा पूर्णपणे श्रवण करा. ही कथा श्रवण केल्यास घरातील आर्थिक अडचणी दूर होतील. तुम्हालाही नक्कीच स्वामीमय अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ. आणि गरीब अशा सुंदर कासवाची कथा. एक दिवस एका स्त्रीने दुःखाने भरलेले हृदय घेऊन श्री स्वामी समर्थांच्या चरणी शरण घेतले. तिच्या डोळ्यात अश्रू होते, ओठ थरथरत होते आणि मन निराशेने ग्रासलेले होते. स्वामी समर्थांनी प्रेमाने विचारले, बाळ, काय झालं? काय एवढं दुःखी आहेस? ती स्त्री रडत म्हणाली, स्वामी, माझ्याकडे संपत्ती नाही, मोठं घर नाही, ऐश्वर्य नाही. माझं नशीब इतकं वाईट आहे की लोक मला नेहमी हिणवतात, कमी लेखतात. मी कितीही चांगलं केलं तरी माझं कोणी कौतुक करत नाही, उलट मला दुर्लक्षित केलं जातं. हेच माझं आयुष्य आहे का? स्वामी समर्थ मंदस्मित करत म्हणाले, बाळ, तुला एक कथा सांगतो, ऐकशील का? ती स्त्री त्यांच्या चरणाशी बसली. इतर भक्तही स्वामींच्या भोवती बसले आणि त्यांनी मोठ्या जिज्ञासेने ऐकायला सुरुवात केली. गरीब पण सुंदर कासवाची कथा. एका घनदाट जंगलात तलावाच्या काठाशी शुभ्रा नावाचे एक छोटेसे कासव राहत होते. शुभ्राचे कवच इतर कासवांसारखे टणक आणि मजबूत नव्हते, तर मऊ आणि शुभ्र पांढऱ्या रंगाचे होते. त्यामुळे ती जंगलातील इतर कासवांपेक्षा वेगळी दिसत असे. मोठी कासवे तिची चेष्टा करत म्हणायची, शुभ्रा, तुझ्या मऊ कवचाचा तुला काय उपयोग? आमच्यासारखी टणक कवचाची मजबूत आणि श्रीमंत कासवेच या जंगलात टिकू शकतात. तू गरीब आहेस, दुबळी आहेस, तुला कोणताच आदर मिळणार नाही. शुभ्राला या गोष्टींचे वाईट वाटायचे, पण तिच्या मनात कोणाही विषयी राग नव्हता. उलट ती सगळ्यांना मदत करायची, प्रेमाने वागायची. तिची एक छोटीशी गुहा तलावाच्या काठाशी होती. रोज सकाळी ती सूर्योदय पाहायची, तलावाच्या स्वच्छ पाण्यात डोकावायची आणि दिवस आनंदाने घालवायची. तिचं जीवन साधं होतं.
पण समाधानाने भरलेलं होतं. एका दिवशी जंगलातील काही मोठ्या कासवांनी शुभ्राला एक आव्हान दिलं. त्यांच्यातील एक मोठं कासव म्हणालं, शुभ्रा, आम्ही तुला एक खेळ खेळूया सांगतो. तलावाच्या पलीकडच्या बाजूला एक मोठं झाड आहे. जो तिथे आधी पोहोचेल त्याला आम्ही आमच्यात सामील करून घेऊ. शुभ्राने आनंदाने मान डोलावली. तिला वाटलं, ही संधी आहे माझी क्षमता दाखवण्याची. स्पर्धा सुरू झाली. मोठी कासवे वेगाने सरकत होती. शुभ्राही संथ पण सातत्याने पुढे जात होती. पण मोठ्या कासवांनी तिच्यासाठी पाण्यात मोठा खडक टाकला, जो तिला पार करता येणार नव्हता. जेव्हा ती त्या ठिकाणी पोचली, तिला समजले की हा अडथळा मुद्दामच ठेवला आहे. मोठी कासवे हसत म्हणाली, हा हा, बघा, गरीब शुभ्रा अडकली. शुभ्राला वाईट वाटले, पण तिने खचून न जाता एक वेगळा मार्ग निवडला. तलावाच्या एका छोट्या झाडाच्या फांदीचा आधार घेत तिने त्या खडकाला वळसा घातला आणि पलीकडे पोचली. तरीही मोठ्या कासवांनी तिची चेष्टा केली. शुभ्रा हरली, ती कधीच आमच्यासारखी मोठी होऊ शकणार नाही. पण शुभ्रा काही न बोलता तिथून निघून गेली. तिला माहीत होतं, खऱ्या सामर्थ्याची ओळख वेळ आली की आपोआप होते. त्या रात्री जंगलात जोरदार पाऊस सुरू झाला. ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसामुळे तलावाचा पुरासारखा प्रवाह वाढू लागला. अनेक प्राणी अडचणीत आले. एका मोठ्या झाडाच्या फांदीवर एक लहानसा ससा अडकला होता. त्याने खाली पाहिले आणि त्याला भयंकर भीती वाटली. दुसरीकडे तलावाजवळच्या गुहेत एक लहानसा पक्षी अडकला होता, कारण त्याच्या गुहेच्या प्रवेशद्वारासमोर मोठे दगड वाहून आले होते. जंगलातील इतर प्राणी भीतीने थरथरत होते. मोठी कासवेही काही करू शकत नव्हती. तिने प्रथम सशाला वाचवण्याचा निर्णय घेतला. ती झाडाच्या फांदीच्या जवळ पोहोचली आणि म्हणाली, ससा भाऊ, घाबरू नकोस. माझ्या पाठीवर उडी मार आणि मी तुला कोरड्या ठिकाणी घेऊन जाते. सशाने भीतीने विचारले, पण तू इतकी छोटी आहेस, तू मला कशी नेणार? शुभ्राने हसून उत्तर दिले, तुझा भार घेण्याइतकी शक्ती माझ्यात आहे. सशाने उडी मारली आणि शुभ्राने त्याला हळूहळू तलावाच्या सुरक्षित काठाशी नेले. यानंतर शुभ्राने लहानसा पक्षी वाचवायचा निर्णय घेतला. गुहेच्या तोंडाशी मोठे दगड अडले होते. ती जवळ गेली आणि आपले कवच त्या दगडावर जोरात आपटले. काही वेळाने एक दगड बाजूला झाला आणि पक्षी सुरक्षित बाहेर पडला. हे सगळं जंगलाचा राजा सिंग पाहत होता. तो भारावून गेला. त्याने संपूर्ण जंगलात जाहीर केलं, खरा वीर तो जो संकटातही मदतीला धावतो. शुभ्रा गरीब नाही, तिच्या मनाची श्रीमंती अपार आहे. सिंहाने शुभ्राला विशेष पुरस्कार देऊन तिचा सन्मान केला. आजपासून शुभ्रा जंगलाची संरक्षक आहे. संकटात सापडलेल्या प्रत्येक प्राण्याने तिच्याकडे मदतीसाठी जावे. मोठी कासवे आता लाजून तिच्यासमोर आली. शुभ्रा, आम्ही तुला कमी लेखलं. आमची चूक झाली. आम्ही तुझी माफी मागतो. शुभ्राने हसून त्यांना माफ केले. तिला माहीत होतं, खऱ्या संपत्तीपेक्षा मनाची श्रीमंती मोठी असते.
कथेचा अर्थ असा होतो की स्वामी समर्थ स्त्रीकडे पाहत म्हणाले, बाळ, संपत्ती आणि ऐश्वर्याने मोठेपणा ठरत नाही. मनाची श्रीमंती आणि कर्मच खऱ्या संपत्तीची ओळख आहे. लोक काय म्हणतात याचा विचार करू नकोस, स्वतःला सिद्ध कर. अखेरचा न्याय परमेश्वरच करतो. त्या स्त्रीचे डोळे पाणावले. तिच्या मनातील संकुचित विचार दूर झाले. तिने स्वामी समर्थांना वंदन केले आणि निर्धाराने पुढील जीवन जगण्याचा निश्चय केला.